नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात एक गाजलेलं नाव आणि एक असा व्यक्ती होऊन गेला, असे आपले रणजीत सर निंबाळकर यांचा सर्जा. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वी सरांची हत्या करण्यात आली. त्यानंतर अंकिता ताईंनी बैल द्यायचं ठरवलं. देणं त्यांना भाग पडलं, द्यायचं नव्हतं त्यांना, पण देणं त्यांना भाग पडलं. तर मित्रांनो, अंकिता ताई या सर्जाच्या भेटीला आत्ता गेलेल्या आहेत. तर मित्रांनो, सर्जाची भेट नक्की कशासाठी घेतली, का सर्जा माघारी घेणार आहेत, हे आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, काय आत्ता मागील आपण बघितलं, अंकिता ताईंना तो बैल जो दिला, ज्याची विक्रमी खरेदी करण्यात आली. तर मित्रांनो, अंकिता ताईंना तो बैल द्यायचा नव्हता, एक सरांची आठवण म्हणून तो नंदी ठेवायचा होता. पण सरांनी काही लोकांकडून जे पैसे उसने घेतलेले होते ते त्यांना परत करण्यासाठी अंकिता ताईंना तो ब सर्जा बैल विकायला लागला. तर नक्कीच मित्रांनो, एक सरांची आठवण म्हणून हा सर्जा बैल होता, त्यामुळे अंकिताई ह्या सर्जाच्या भेटीला गेले. तर मित्रांनो, सर्जा ते माघारी नाहीत घेणार, ते फक्त सरांची एक आठवण म्हणून ते त्या सर्जाच्या भेटीला गेलेले. तर मित्रांनो, सर्जा एक सरांची आठवण म्हणून या मैदानात निंबाळकर सरांचा सर्जा म्हणून अजून पण ओळखतात मैदानामध्ये. तर नक्कीच सरांचं नाव तो मोठं करेल. तर बघूयात, आता अलीकडच्या काळात तो आपल्याला गुलाला दिसत नाही, पण लव लवकरच तो कमबॅक करेल आणि ते आपण बघूया मैदानामध्ये. धन्यवाद.